नमस्कार मित्रांनो, आज आठ मार्च महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि तुम्ही म्हणाल या प्रकारची एंट्री का, तर त्याला खास कारण आहे. इस बात पे एक शेर अर्ज किया है कि बर्फ का एक शरीफ टुकड़ा शराब में क्या गिरा, बदनाम हो गया. बर्फ का एक शरीफ टुकड़ा शराब में क्या गिरा, बदनाम हो गया. और जब तक वो देता अपनी सफाई, वो खुद पिघलकर जाम हो गया. बऱ्याचदा असं होतं की एका घटनेचा आपल्याला हिस्सा व्हायचं नसतं, अनावधानाने आपण त्याचा एक भाग होतो आणि मी याचा हिस्सा नाही हे सांगेपर्यंत आपण त्यात लीड रोल कधी करतो हे आपल्याला कळतच नाही. तेव्हा अशीच एक घटना माझ्या आयुष्यात घडलेली. महिला दिनाचं औचित्य साधून मी तुमच्या समोर ठेवतोय की स्त्री शक्तीला, नारी शक्तीला आपण किती सन्मान देणं गरजेचं आहे, त्याला अंडर एस्टिमेट करणं खूप चुकीचं आहे. तर नेमकं या रेसमध्ये काय घडतं, कोण जिंकतं, या निरर्थक रेससाठी कोण जीवाची बाजी लावतं आणि लेखकाला या कथेच्या माध्यमातून स्वतःबरोबर इतरांना नेमका काय संदेश द्यायचा आहे हे सगळं जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. आणि पुन्हा एकदा समस्त महिला वर्गाला महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद. रेस, लेखक मंगेश कंक. मी धावत पळत आंघोळ उरकली. तेवढ्यात सुदर्शनचा फोन आला. फोन स्पीकरला टाकत मी केस विंचरू लागलो. मंगेश वासाड्या येतोयस की नाही? मी तुझ्या घराबाहेर उभा आहे. अरे आलो रे, तू माझी पल्सर बाहेर काढ, मी आलोच, असं म्हणत मी फोन कट केला. आज जिमला मस्त बायसेप मारून दंड छान पंप झाले होते, त्यामुळे मुद्दाम मी कपाटातून एक फिट ब्लॅक टी शर्ट काढून अंगावर चढवला. धावता धावता टेबलावरचे पाकिट, घड्याळ, चष्मा, रुमाल आणि गाडीची चावी घेऊन मी बाहेर पळालो. गाडीवर मागं बसलेला सुदर्शन मला वेड्यात काढत म्हणाला, तू काय वेड्या बिडा आहेस काय रे? साहेबाला भेटायला जातो आहेस ना, मग शर्ट घालायचा ना, हा फिट टी शर्ट घालून काय शूटिंगला चाललास काय? घबरा, मी साहेबाची कुंडली काढली, त्याची पण पर्सनॅलिटी चांगली आहे, जिमचा चाहता आहे तो, बघताना आपल्याकडे जरा पॉझिटिव्ह नजरेने बघेल यार. बरं ऐक ना, आज घरी कोणी नव्हतं त्यामुळं नाश्ता वगैरे काही करता आला नाही रे, सॉलिड भूक लागली. आपण एक काम करू ना, नांगरवाडीला स्टेट बँकेसमोर मस्त इडली खाऊ आणि पुढे जाऊ, चालतंय? असं म्हणत मी नाश्ता हाऊस समोर गाडी लावली. नाश्ता उरकून निघायच्या वेळेस एक गंमत घडली. आम्ही दोघे गाडीवर बसलो होतो, गाडी चालू होती आणि मी फोनवर बोलत होतो. तेवढ्यात मी घाईने फोन बंद करून गाडी साईड पट्टीवरून थोडी रस्त्यात घेतली आणि समोरून येणाऱ्या मुलीने आमच्या बाजूने जात दुकानवाल्याचा पाण्याचा जार उडवला. तिच्या उरावर पडलेला पाण्याचा जार उचलून तिला गाडी उभी करून देत आम्ही निघालो. सुदर्शन म्हणाला, तुला कसं कळलं ती गाडी ठोकणार आहे ते? मी म्हटलं, तिने ज्या पद्धतीने हॉटेलकडे पाहिलं मी समजलं हिला इथेच थांबायचं आहे. पण तिने विमानासारखे पाय बाहेर काढले तेव्हा वाटलं काय सांगावं, हिच्या गाडीला बहुतेक ब्रेक लागला नाही तर, म्हणून मी आधीच बाजूला झालो. त्यानंतर पापा की परी म्हणत सुदर्शनने जे काही किस्से सांगितले की पोट दुखेपर्यंत आम्ही हसत हसत महाडला पोहोचलो. साहेबाला भेटून निघताना एक फोन आला म्हणून मी थांबलो.
नमस्कार बांदल साहेब, काय म्हणताय? अहो पुढच्या हप्त्यात आठ मार्चला महिला दिन आहे. सगळ्यांची इच्छा तुम्हाला बोलवायची आहे. मागच्या वेळेस तुमचं शिवव्याख्यान ऐकलं बरं सगळ्यांनी आणि प्रचंड आवडलं सगळ्यांना. आणि तुम्ही म्हणाला होतात की कोणताही विषय द्या, त्यावर मी बोलेन. त्यामुळे मी पटकन सगळ्यांना शब्द देऊन टाकला. अहो साहेब, मी काय बोलू महिलांवर? आत्ता एका महिलेने आम्हाला उडवलं असतं. तिचा आठ मार्च ती आजच साजरा करायला बघत होती बहुतेक. असो, बरं एक काम करा, आमच्या साहित्य परिषदेत स्नेहा गांधी, अर्चना भागवत, संध्या पोटफोडे, रश्मी जंगम, प्रिया शहा यासारखा बराच विचारवंत महिला वर्ग आहे. त्यापैकी कोणाला विचारू का? ठीक आहे सर, पण तुमचा विचार बदलला तर जरूर कळवा. महिला दिनाच्या दिवशी एका पुरुषानं महिलेचं कौतुक केलं असतं तर जरा जास्त बरं वाटलं असतं. क्या बात आहे बांदलजी, तुम्ही पण डायलॉग मारायला लागलात. बरं असो, बरं यापैकी कोणी येतंय का ते पाहतो आणि तुम्हाला कळवतो, असं म्हणत मी फोन ठेवला. नवीनगरचा पहिला गतिरोधक लागला आणि छान पंजाबी ड्रेस घातलेल्या दोन मुली ॲक्टिवावर आल्या आणि एकाच वेळी आम्ही तो गतिरोधक पार केला. होळीचे दिवस, त्यामुळे रस्त्यावर रेलचेल होती. लागोपाठ आलेल्या सुट्ट्या लोक एन्जॉय करण्यासाठी बाहेर पडले होते. नवीनगरच्या दुसऱ्या गतिरोधकवर त्या मुली थोड्या आमच्या आधी पोहोचल्या. सुदर्शन स्मगलिंग केल्यासारख्या आवाजात म्हणाला, मंगेश, मुली खुन्नस देत आहेत यार. असू दे रे, लहान आहेत, या वयात एवढी एनर्जी असायचीच. दोन्ही गाड्या आता सेम पोझिशनला संत वेगात होत्या. माझा स्पीड वीसचा वगैरे असावा. त्यांनी तो पंचवीसचा केला आणि जरा पुढे गेल्या. माझा स्पीड मी आता पस्तीसचा केला आणि हलकासा पुढे गेलो. त्यांनी चाळीसचा केला, तेवढाच सरकारी दवाखान्याचा गतिरोधक लागला. दुसरा गतिरोधक लागेपर्यंत अनावधानाने रेस लागल्यासारखा थोडाफार प्रकार झाला. दुसरा गतिरोधक पार केला आणि त्या दोघींनी ॲक्सिलेटर पिळला. परानी लावल्यासारखा सुदर्शन ओरडला, भाग धन्नो, आज बसंती के इज्जत का सवाल है. आणि मलाही काय झालं कुणास ठाऊक, नकळत मी पण जाग्यावर ॲक्सिलेटर ताणला. सहज गंमत म्हणून कमी स्पीडमध्ये लागलेली एक छोटीशी रेस अभिमानाचा विषय कधी झाली ते कळलंच नाही. आणि आता विषय इगोवर आला आणि रेसचा स्पीड वाढला. शेडगावच्या तिथला गतिरोधक आम्ही पुन्हा एकदा एकाच वेळी पार केला. त्या वर्षाला संपूर्ण मुंबई गोवा हायवेचं एल एन टीचं काम चालू होतं. विसावा हॉटेलजवळच्या पुलाखालून सर्व्हिस रोडला लागलो आणि हायवेचं काम करणारा डंपर समोरच साईडपट्टीवर ग्रीड टाकण्यासाठी आडवा लागला होता. डाव्या बाजूला कार उभी होती. मध्ये मी येऊन थांबलो आणि तीनच सेकंदात उजव्या बाजूला ती ॲक्टिवा येऊन थांबली. आमच्या दोघांच्या माना त्यांच्याकडे वळल्या. ॲक्सिलेटरचा आवाज करत दोघींनी एकाच वेळी भुवया उडवल्या. जणू काही त्या म्हणत होत्या, रेससाठी तयार आहात का? माझ्यातला पुरुषी अहंकार थोडा जागा झाला आणि मी पण ॲक्सिलेटर पिळत अप्रत्यक्षरित्या माझं उत्तर दर्शवलं. त्या उजव्या बाजूला होत्या तेव्हा डाव्या बाजूच्या कानात सुदर्शन हळूच म्हणाला, मंगेश, पोरी खुन्नस देतात यार, अभि इज्जत का सवाल आहे. समोरचा डंपर खूप स्लो होता. त्याच्या डम्पिंग स्पीडचा अंदाज घेत मी माझ्या गाडीच्या टायरखाली पाहिलं.
तर खाली नुसती ग्रीट होती. मी मागे पाहिलं, पाठीमागे कुणीच नव्हतं व बाजूच्या या दोन गाड्यांच्या मधल्या जागेचा अंदाज लावला आणि सुदर्शनच्या कानात मी काहीतरी कुजबुजलो. तसा सुदर्शन पटकन गाडीवरून उतरला. त्या पोरींना म्हणाला, सुदर्शन चक्र बघायचंय का? बघा. असं म्हणत सुदर्शनने अंगठ्याच्या बाजूचं बोट हवेत उचलून गोल फिरवलं आणि मी झटकन एका पायावरती गाडीचं इकडचं तोंड तिकडं फिरवलं. जागेवरती झिरो मारला आणि सुदर्शन मेन रोडवरनं पलीकडे गेला, कारण तिकडचा रोड मोकळा होता. तोपर्यंत मी धुरळा उडवत विसावाच्या समोरच्या पुलाखालून पलीकडच्या सर्व्हिस रोडवरून समोर आलो. सुदर्शन त्यांना जमिनीकडचा अंगठा दाखवत गाडीवर बसला आणि आम्ही निघणार इतक्यात आमच्यासमोर रोलर लागला. मी ओरडलो, तू पण ना नाटक करत बसला नसतास ना तर सटकलो असतो. काही नाही रे, दोन सेकंद थांब, जागा होईल. तोपर्यंत तिकडच्या डंपरचा हायड्रोलिक खाली येत होता. इकडे रोलर बाजूला होत होता, तिकडे डंपर खाली येत होता आणि शेवटी डंपर आधी बाजूला झाला. लगेच त्या दोघींनी एक्सिलेटर पिळला. आता आम्हाला जमिनीकडचा अंगठा दाखवत त्या सटकल्या. आम्हालाही एव्हाना जागा झाली होती. आम्ही पण सुसाट निघालो. रस्त्यावर सणांमुळे थोडं ट्रॅफिक होतं, त्यात रोडचं काम चालू होतं. मी हळूच दोन कारच्या मागे जात स्पीड कमी केला. सुदर्शन म्हणाला, अरे त्या पुढे तिकडे एस टीच्या मागे आहेत, त्यांची रांग पुढे आहे, तू कारच्या पाठी का लपतोयस? मी म्हणालो, शांत बस, एस टीच्या पुढे लोडेड पिकअप आहे, ती रांग लवकर पुढे जाणार नाही, जरा थांब, त्या अडकतील बघ. आणि तसंच झालं. आम्ही पुढे सटकलो, पण काहीच सेकंदात कारच्या पलीकडून हॉर्न देत शिताफीने मोजक्या स्पीडमध्ये वाट काढत त्या दोघी पुढे सरकत होत्या. सुदर्शन म्हणाला, आईला या पुढे कशा आल्या? मी म्हणालो, त्यांनी एस टी आणि पिकअपला रॉंग साईडने ओव्हरटेक केलंय. पुढच्या एका सेकंदात ट्रॅफिक जरा जाम झालं. आता त्या आमच्यापासून पुढे पन्नास फुटावर उभ्या होत्या. रस्त्याची वन साईड चालू होती. नडगावजवळच्या तासलेल्या डोंगराच्या रस्त्याची लाईन बंद होती. त्या मागच्या मुलीने पुन्हा एकदा जमिनीकडचा अंगठा दाखवला आणि मी सुदर्शनला म्हणालो, सुदर्शन जरा पकडून बस. मी बाजूच्या मातीच्या ढिगाऱ्याचा कॉर्नर मारत बंद असलेल्या त्या सिमेंटच्या रोडवर गाडी चढवली व गाडीचा कान पिळला. सुदर्शन ओरडला, अरे वेड्या, पुढे रस्ता बंद आहे, छोट्या छोट्या दगडी लावल्यात. मी म्हणालो, माहीत आहे, पण त्यातली मधली दगड हलवता येण्यासारखी आहे, पटकन तिथं उतरून दगड बाजूला कर, आपण सटकू. आणि प्लॅन वर्क झाला आणि आम्ही दगड बाजूला करून सटकलो. नडगाव पार करून पुढे आलो. सुदर्शन म्हणाला, ते एल एन टीवाले कामगार कसे बघत होते बघितलंस? मी म्हटलं, अरे आगावपणा केला की कुणीही बघणारच की, आपण हे चुकीचं करतो यार, हे आपल्याला शोभत नाही. त्याबरोबर सुदर्शन पुन्हा ओरडला, तू गप्प बस रे. आम्हाला असं वाटलं रेस संपली, म्हणून आम्ही ट्रॅफिकमुळे लागलेल्या एका ट्रकच्या मागे निवांत उभे होतो. इतक्यात आरशात मला ॲक्टिवा दिसली. माझ्यासमोर दोन गाड्यांच्या मध्ये एक गॅप तयार झाली होती. त्यातून ॲक्टिवा सहज जाऊ शकले असते. मी ट्रकला चिटकून होतो, त्यामुळं मला जाग्यावर उजव्या हाताला वळता येणं शक्य नव्हतं. पण लक्षात आलं की मी जाऊ शकत नाही, पण रस्ता तर ब्लॉक करू शकतो. एक टू व्हीलरवाला आणि ती ॲक्टिवा त्या पोकळीत आता शिरणार, तेवढ्यात माझ्या गाडीचा हँडल क्रॉस करत मी रस्ता ब्लॉक केला. तर बाईकवाला म्हणाला, सर गाडी जरा पाठीमागे घ्या ना, आम्ही दोघे जाऊ शकतो. मी नाईलाज असल्याचा आव आणत म्हणालो, अरे यार माझे ब्रेक लायनर जाम आहेत, गाडी पाठी घेतली का चाकं लॉक होतात.
जरा थांब, हा ट्रक थोडा पुढं सरकला का आपण सगळेच निघू. माझं बोलणं त्याला खरं वाटलं होतं, पण त्या मुली हुशार होत्या. त्या हसल्या. रस्ता मोकळा झाला तसे सगळे निघालो. सुदर्शन मागे वळून बघत म्हणाला, आयला मंगेश, ॲक्टिवा कुठं दिसत नाही रे. मी म्हणालो, मागे नाही, बाजूच्या रोडवर बघ. आता आम्ही गर्दीत सावकाश होतो आणि त्या वनवेतून पुढं जाऊन नांगलवाडीच्या पुलाच्या सर्व्हिस रोडवर थांबल्या होत्या. एम I D सीत जाणारा एक मोठा कंटेनर सावकाश टर्न मारत होता, त्यामुळे सगळ्याच गाड्या थांबल्या होत्या. मी विचार करत म्हणालो, सुदर्शन, आपण चुकीचं करतोय यार. आपण पण कायदा तोडतोय आणि त्यांनाही तोडायला भाग पाडतोय. उगाच काय होऊन बसायचं, मला काही हे योग्य वाटत नाही. सुदर्शन म्हणाला, ए साहित्य परिषद, जास्त चांगला वागू नको, पाठीवर रट्ट्या टाकीन. पहिला त्या ॲक्टिवाला गाठ, आपणच जिंकलो पाहिजे. पण त्या दिसत नाहीत कुठे. शा, गेल्या यार बहुतेक. मंगेश, कालच्या पोरीने हरवलं रे आपल्याला. साला पोरी एका वादळ आहे तो आपल्या जिंदगीवर. मी म्हणालो, एवढ्यात नको थुकू, जरा थांब. पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त, समोर बघ. त्या कंटेनरमुळे बाकीच्या गाड्यांबरोबर त्याही थांबल्या होत्या, मागे वळून पाहत होत्या. कारच्या बाजूने समोर येत मी म्हणालो, मागे नाही, पुढे. तेवढ्यात मागची म्हणाली, डेडलाईन राजवाडी फाटा. तसं तिच्या चॅलेंजला स्वीकारत सुदर्शननेही अंगठा दाखवला. मी एका हाताने त्याचा हात खाली करत असताना याने दुसऱ्या हाताने परत तिला अंगठा दाखवला. सुदर्शन रागात म्हणाला, गपरा, आता उशीर झालाय, रेस कधीच लागले, तू फक्त समोर लक्ष दे. अनावधानाने लागलेली ही रेस आता चौघांनी स्वीकारली होती. आता दोन्ही गाड्यांचे एक्सिलेटर आवाज करू लागले. मी फर्स्ट गिअर टाकून रेडी होतो. थोडा वेळ थांबल्याने पुढचा रोड पूर्णपणे मोकळा होता आणि पुढच्या क्षणी शिटी वाजल्याप्रमाणे दोन्ही गाड्या वाऱ्याच्या वेगाने सरळ निघाल्या. ॲक्टिवाचा अक्षरशः कूच निघत होता आणि अचानक त्यांनी ट्रॅक बदलली. मी मनातल्या मनात म्हणालो, या पोरी काय वेड्या आहेत काय? सरळ सरळ रोड सोडला आणि जुन्या पुलावरून जायची काय गरज होती? आता त्या जुन्या पुलावरून आणि आम्ही नवीन पुलावरून एकमेकाला समांतर स्पीडने रेस चालू होती. वाऱ्याचा विरोध कमी व्हावा म्हणून आम्ही चारी जण पुढच्या बाजूला जरा झुकलो होतो. पुलाच्या कठड्याचे खांब झुप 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 असा आवाज करत फास्ट आम्हाला पास होत होते. त्यांच्या ओढण्या वाऱ्यावर सरळ रेषेत उडत होत्या. दोन तीन वेळा आम्ही एकमेकांकडे पाहिलं खरं. सुदर्शन पाठीमागे कसले बसले नारे देत होता, भाग मंगू भाग, बसंती के इज्जत का सवाल है, जीत हमारी होगी, रुकना नहीं. तेवढ्यात एक गोष्ट माझ्या लक्षात आली आणि मी ॲक्सिलेटर पूर्णपणे सोडून दिला. अरे असं काय करतोस, कान पीळ, चल. पण स्पीड बऱ्यापैकी कमी झाला होता. सुदर्शन रागात म्हणाला, हा दंड काय शोकेसमध्ये ठेवायला फुगवलास काय? तुला ॲक्सिलेटर पिळता येत नाही? पण आता माझ्या गाडीचा स्पीड अगदी नॉर्मल होता. त्या निघून गेल्या होत्या. सुदर्शन माझ्या पाठीवर मान टाकून रडण्याची ॲक्टिंग करत म्हणाला, हा रा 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 रा, सुदर्शन जाधवची इज्जत पार मातीत मिळवलीस रे, तोंड दाखवायच्या लायकीचा ठेवला नाहीस. आता कुणी विचारलं तर काय सांगू, दोन लहान पोरीने आम्हाला हरवलं म्हणून. मी रागावत म्हणालो, अबे नौटंकी बंद कर, कोण मारायला विचारते तुला आणि कोणाला माहिती रेस लावले ते? अरे तूच साल्या लेख बीक लिहून अख्ख्या गावाला सांगशील, तुझा भरोसा नाही.
या त्याच्या वाक्यावर मला थोडं हसायला आलं. त्या दोघी राजवाडी फाट्याच्या टपरीवर उभ्या होत्या. मी गाडी बाजूला लावली. त्यातली एक ओरडली, मावशी आणखी दोन चहा द्या. मी म्हणालो, मी चहा घेत नाही, पण तुमच्या डेअरिंगला सलाम करण्यासाठी आज घेतो. सुदर्शन जरा पडक्या चेहऱ्याने म्हणाला, नाही तसा आमचा मित्र गाडी भारी चालवतो, पण आज धडाकेबाजमधल्या गंगारामसारखी त्याची बॅटरी अचानक डाऊन का झाली काय कळलं नाही बाबा. त्या मुली काही विचारणार तेवढ्यात मीच म्हणालो, तुम्ही महाडमधल्या वाटत नाही. मुली म्हणाल्या, तुम्ही कसं ओळखलं? तुमच्या बोलण्याचा टोन आणि रोडची नसलेली माहिती यावरून. हो, आम्ही गुजरातला असतो, होळीसाठी आजोळी म्हणजे महाडला आलोय. मी म्हटलं, पलीकडचा रोड ब्लॉक होता, तुम्हाला पुन्हा याच रोडला यावं लागणार होतं, मग त्या पुलावरून का गेलात? जिंकायचं होतं तर आहे त्या पुलावरून सरळ निघून यायचं ना. आणि दुसरी गोष्ट, तो रोड या रोडला जोडण्यासाठी परवाच त्या एल एन टीवाल्याने त्या कॉर्नरला ग्रीड टाकली होती. हे पुलावर असतानाच माझ्या लक्षात आलं. त्यामुळे तिकडच्या रोडवरून या रोडला जॉईन करताना या स्पीडवर तुम्ही एकशे एक टक्का स्लिप होणार हे माझ्या लक्षात आलं. त्यात ॲक्टिवाची चाकं बारीक, तेव्हा तुमचा स्पीड कमी करण्यासाठी, तुमच्या सुरक्षिततेसाठी मी जागेवर माझा स्पीड कमी केला. असं दाखवणं गरजेचं होतं की मी या रेसमध्ये नाहीच आहे. तरीसुद्धा हलकीशी तुमची गाडी तिथे सरकली, बरोबर ना? या प्रश्नावर मान हलवत दोघींनी ते मान्य केलं. चहाचा कप हातात घेत मी म्हणालो, तरी पण एका ॲक्टिवाने पल्सरला टक्कर देणं किंवा एका स्त्रीने पुरुषाला टक्कर देणं याहीपेक्षा भारी ही गोष्ट आहे की मुळात टक्कर द्यायला एक जिगरा लागतो, तो तुमच्याकडे आहे. कारण ताकद काही गाडीत नसते, माणसात असते असं मला वाटतं. परवा महिला दिन आहे, पण मी आत्ताच तुम्हाला दोघींना सॅल्यूट करतो आणि त्याचबरोबर उपदेशाचे दोन डोस पाजतो, तेवढं ऐका. बायानो, एवढा लहरीपणा चांगला नाही. आपल्या इगोला सुखावण्याच्या नादात घरच्यांना दुखू नका. तुम्ही पंचवीशीच्या आहात, तुम्हाला कोणी काही बोलणार नाही, पण आम्ही पंचेचाळीशी गाठायला आलो. काही झालं असतं तर लोक आम्हाला म्हणाले असते, त्यांना अक्कल नव्हती पण तुम्हालाही नव्हती. रिकामा कप कचरापेटीत टाकत मी म्हणालो, माझ्यामुळे तुम्हालाच काय, पण इतर कोणाला जरी काही झालं असतं ना तर मी आयुष्यभर स्वतःला माफ करू शकलो नसतो. तुमचा जिगरा, हुनर, तुमची एनर्जी ही देशाच्या, समाजाच्या आणि स्वतःच्या उन्नतीसाठी वापरा. खरं तर माझाही पुरुषी अहंकार थोडा दुखावला, त्यामुळे मी पण थोडा भावनेच्या ओघात वाहत गेलो. पण असो, चहाचे पैसे मी देतो बरं, तुम्ही जा. आणि पुन्हा एकदा तुम्हा दोघींना सॅल्यूट. Thank you sir म्हणत त्या दोघी गेल्या. मी खिशातला फोन काढून बांदलांना कॉल केला. नमस्कार बांदल साहेब, मी परवा महिला दिनाच्या कार्यक्रमाला येतोय बरं, आणि यावेळी मानधन नको, फक्त ते कारचे डिझेलचे पैसे तेवढे द्या. बांदल म्हणाले, अरे वा, सर हा अचानक बदल कसा काय म्हणायचा. यावर मी एकच शब्द बोलून फोन ठेवला आणि तो म्हणजे रेस.